ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ROTARY कल्याणमध्ये पहिल्यांदाच पूर्ण मॅरेथॉनचे आयोजन. मॅरेथॉनच्या माध्यमातून सामाजिक संदेशासह आरोग्याबाबत जनजागृती. मॅरेथॉन स्पर्धेच्या पटलावर कल्याण शहरात लवकरच एक मानाचा तुरा रोवला जाणार आहे. ROTARY क्लब ऑफ न्यू कल्याणच्या माध्यमातून 42 किमीच्या पूर्ण मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले असून ठाण्यापलीकडील ही पहिलीच पूर्ण मॅरेथॉन असेल. कल्याण पश्चिमच्या गांधारी पूल परिसरातील न्यू रिंग रोड पासून या मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे, अशी माहिती ROTARY तर्फे आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पत्रकार परिषदेत देण्यात आली. रविवार 18 फेब्रुवारी रोजी ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे. ROTARY club of new Kalyan तर्फे गेल्या 3 वर्षापासून अर्ध मॅरेथॉनचे आयोजन केले जात असून त्याला स्पर्धकाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. या पार्श्वभूमीवर आम्ही ही पूर्ण मॅरेथॉन भरवण्याचा निर्णय घेतला असून त्यामध्ये सुमारे 2500 स्पर्धक सहभागी होतील, असा विश्वास यावेळी रोटरियन आणि कल्याणचे मॅरेथॉन मॅन दिलीप घाडगे यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.